नमस्कार मित्रांनो, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्या घरी होळी कशी साजरी करायची बघा चालू आहे.
हा.
पोरं मदत करते तिथं. साईडला ठेवा एका. हा आणल्या आणल्या ते मी पण गौऱ्या. हां,
चला
आता होळीला लागणार हो का इथं चुत्र्या, पुन्हा गौऱ्या. अगोदर सडा टाकून घ्यायचा असं. हां, आणि आता पूजा रांगोळ काढणार आहे.
कडणी काढायची कडणी.
वा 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 वा, क्या बात आहे. या इकडं मम्मी कशी, चला बघा कशी करायची असते रांगोळी, कशी काढायची ती. लक्ष द्या, होळी कशी असते ती. हम्म
मम्मी फुल काढायला लागली काय?
हा फुल बघ, दर्शन ओळखलं, रांगोळीमध्ये फुल काढते. दर्शू काय करते मम्मी?
हं? फुल काढते.
हा. होळीची सजावट आहे रे ती दादा. रांगोळी थोडं हळदी कुंकू टाकून घ्या, घ्या मांडून. गौऱ्या लावून घ्यायच्या, चोत्र्या लावून घ्यायच्या. आमच्या गावठ्या पद्धतीने आहे बरं का होळी.
काय? छान आहे.
छान आहे ना दर्शू?
आ?
अशी रचावी लागते होळी,
छान आहे, छान.
आहे ना?
हो. तसं
दिवसात वर्षात म्हणा, वर्षात ना.
दिवसात नाही, वर्षात एकदा सण असतो, वर्षात एकदा सण असतो ही. आणि अशा ही गौऱ्या ही लावून घ्यायच्या. आता अजून सत्रे लावून घेऊ.
इकडून या. आता इथनं येईल का?
आता
आणि पुन्हा मग निवद त्याच्यात टाक.
हम्म अशी पूजा.
अयो.
जरा पाणी पाडलं का?
छान लावू का? आता आता आपण होळी पेटवून घेणार आहे. आता
नको.
होळी पेटवल्यावरच मग त्याच्यात निवद ही टाकायचा.
निवत ह्याच्यात टाकायचा असतो.
सरा मग साईडला येणार का?
मग
हो,
अं?
पोळ्याला
मला का मी असं का बघितलं ना.
कापूर लावल्यानंतर मग होळी लगेच पेटते कापराने. अगरबत्ती लावायची.
अगरबत्ती कुठं लावायची?
इथंच इकडं
त्याच्यातच टाकायची का अगरबत्ती?
हम्म.
मग
इथं वावळायची.
हो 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 पोळ मग पोळ.
ठेवू का?
हा निवद वा,
निवड. हा.
निवद व्हायचा आणि होळीच्या पाया पडायचं. आणि काय बोलायचं असतं पूजा? थांबा जवळ दाखव तुला. हो का? मग निवद अर्पण केल्यानंतर होळीला काय म्हणायचं ते
सगळ्यांच्या दुःख, चिंता, नैराश्य ह्या चितेमध्ये जळून जाऊ दे.
भस्म होऊ दे. हां हां, म्हणजे जी काय मागचं दुःख असेल, जी काय वाईट असेल ती ह्या होळीत जळून भस्म होऊ दे असं म्हणायचं. आणि मग आता आता काय करायचं? चिल्ड्रन पार्टी
काय?
आता.
बोंबलायचं पळायचं, असं पळायचं बाळा.
हां हो का? कडन पळायचं बोंबलं. ती काढ साईडला रांगोळी.
बोंबलायला लय बरे बोंबलायला चल.
त्यो त्यो का असं ती गॉगल दे माझ्याकडे. लांब नाच कडन हो तिकडे परी या
ठेवू का निवड?
चल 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 परे.
जोरात कालवा झाला पाहिजे.
पड्याल ना पड्याल ना उदबत पोळ्या.
हा हा तो का असं गोल येडा
निकी दादा
दादा. हा
दादा चल लवकर.
चल की.
कर की. हा कोणाचं वाटलंच कर की, इथंच करायचं असतं
अरे करायचं असतं, ही होळी असते रे बाळा.
बोंबला बोंबला बोंबलून बोंबलून दाखवा.
फक्त. हा हा हा
बोंबल की बाळा.
बोंबलून दाखवा.
हा गोल फिरवायचं असं.
आरडायचं रे बाळा असं असं.
पळ दुसरं बोल चल.
हं. काय करावं?
तुम्ही तुम्ही फिराव फिरते तुम्ही.
हम्म, या माझ्या माग गाडी.
आय जा, हा जा, असं करा.
हा ओ बो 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 बो
हा.
हा तसं.
हा हा ओ बो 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 गोल येडा मारायचा असतो. पर ये की काय लाजायचंय.
परी लागली भ्यायला.
हा
काय लेकरांना माहीतच नाही तर काय.
आमच्या काळात लय बोंबलत होतं तोंड दुखूस तर.
पद्धतीनं आमची अशी गावठी होळी असते गावाकडली.
आबा बाबा.
पूजा बी बोंबलायला लागली काय? हो बाबा बाबा.
एकदा सुरका होते, सुरका.
परी ये की परी.
परी बिरी होळीला बिली परी.
हा, पाया पड दर्शू दादा, येस दादा पाया पडा.
पाया पडा, पाया पडा, पाया पडा,
तिकडे असं पाया पडा.
हा पाया
हे चल बाबा
बस बाळा, आता पाया
पडा,
तिकडे बघू.
पडा,
दर्शन दर्शन हो का?
पाया पडा.
असं पाया पड पड.
असं पाया पडा दादा, पाया पड की
हा.
तिकडे तिकडे बघू, तिकडे
आमच्या वाटेची सगळे दुःख जळून जाऊ दे म्हणायचं. काय काय? हा दादा म्हण,
म्हण दादा,
काय
आमच्या वाटेचे सगळे दुःख जळून जाऊ दे.
अं,
हा
पप्पा दर्शन टोपण बी टाकलं.
बरं असं ते म्हणते काय माहिती.
हा एकदा बोंबलून दाखव की दादा.
अं,
हा बरं चला आपल्या फॅमिलीला म्हणावं होळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला करा
होळीच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.
दर्शो, होळीच्या हार्दिक शुभेच्छा करा.
म्हण बाळा.
हार्दिक शुभेच्छा.
परी परी हाय कर.
बाय.
हा लांब ना. <laughs> चला मग मंडळी बाय. साध्या सोप्या पद्धतीने होळी झालेली आहे आमची सुद्धा. तुम्ही सुद्धा अशी होळी साजरी करा. आमच्या खेड्यातली होळी आहे ती. धन्यवाद, बाय.